पैठण येथील हर्ष सतीश लखोटिया यांनी सीए परीक्षेमध्ये वयाच्या बावीसाव्या वर्षी पहिल्या प्रयत्नात यश संपादित करून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सीएच्या अंतिम परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर करण्यात आला असून पैठण शहरातील हर्ष सतीश लखोटिया याने या परीक्षेमध्ये आठशे पैकी चारशे अठ्याहत्तर गुण संपादन केले आहे. तो जिल्ह्यातून दुसरा आला असून दहावीत हर्ष याचा पैठण तालुक्यातून प्रथम क्रमांक आला होता, तर बारावीमध्ये त्याने ब्याण्णव टक्के गुण मिळवले होते. त्याच्या या यशाबद्दल आर्य चाणक्य विद्या मंदिर माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोरडे, माहेश्वरी महासभेचे तालुकाध्यक्ष पवन लोहिया, व्यापारी महासंघाचे नेते लालचंद लाहोटी, माजी नगराध्यक्ष अनिल घोडके, माजी नगरसेवक सतीश पल्लोड, आप्पासाहेब गायकवाड, मुख्याध्यापिका अपर्णा गोरडे, माजी चेअरमन जुगलशेठ लोहिया, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, व्यापारी महासंघाचे सचिव बलराम लोळगे, जगदीश नागोरी आदींनी हर्ष याचा सत्कार करून कौतुक केले आहे.
आज ईश्वर कृपेने आणि सर्वांच्या आशीर्वादाने मी पहिल्याच प्रयत्नात सी एची एक्झाम पास झालो. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण हे आर्य चाणक्य विद्या मंदिर पैठण इथून झाले होते. नंतर अकरावी बारावी बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स पुणे इथून मी केले. त्याच्यानंतर मी सी एसाठी ॲडमिशन घेतला. सी एची पहिली एक्झाम असते सी ए फाउंडेशन, त्याच्यामध्ये मी भारतामध्ये सदोतीसवा होतो. सी ए फाउंडेशन क्लिअर झाल्यानंतर सी ए इंटरमिडिएटचे दोन ग्रुप असतात, ते सुद्धा माझे पहिल्या प्रयत्नात पास झाल्यानंतर पास झाले होते आणि मी संभाजीनगर जिल्ह्यामधून तिसरा होतो. आता सी एची शेवटची एक्झाम म्हणजेच सी ए फायनल ही एक्झाम मी पहिल्या प्रयत्नात पास होऊन संभाजीनगर जिल्ह्यामधून दुसरा आलो आहे. खरं सांगायचं झालं तर सी ए हे माझ्या नावापुढे लागतंय, पण याच्यामध्ये याच्या मागे खूप जणांचे प्रयत्न आहेत आणि खास करून माझ्या आई वडिलांचे, आजी आजोबाचे आणि बहीण भावाचे. म्हणजे माझे प्रयत्न जर शंभर टक्के जर म्हणायचं झालं तर माझे प्रयत्न शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्के आणि घरच्यांचे प्रयत्न साठ टक्के असे आपण म्हणू शकतो. सी एसाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचं डेडिकेशन पाहिजे सी ए करण्यासाठी. कारण का जेव्हा मी सी ए फायनलचा किंवा सी ए इंटरमिडिएटचा अभ्यास करत होतो, कमीत कमी दहा ते बारा तास रेग्युलर पढाई रेग्युलर अभ्यास करणं गरजेचंच आहे, कारण सिलेबस खूप मोठा असतो आणि ते तुम्हाला कमीत कमी वेळात कव्हर करण्यासाठी दहा ते बारा तास अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आजकालच्या तरुण मुलांमध्ये, माझ्या एजच्या मुलांमध्ये सी एसाठी सी ए करण्याची जिद्द खास करून दिसून येते. त्या सर्वांना माझा एकच मेसेज असणार, एकच हे असणार की सी ए चूज करताना किंवा सी ए करताना पूर्ण जिद्दीने सी ए पूर्ण जिद्दीने तुम्ही सी ए केलं पाहिजे. कारण का खूप म्हणजे क्षण असे येतील जिथे तुम्ही डाऊन होऊन जाताल की मला हे करायचं नाही आहे, हे नाही आहे, पण त्या सर्वांवर तुम्हाला यश मिळून पुढे जाऊन तुम्हाला सी एच्या एक्झाममध्ये यशस्वी व्हायचंच आहे. ही जिद्द बाळगून बाळगून तुम्हाला सी एची एक्झाम द्यायची आहे.
Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.